नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. <clears throat> आपसी भांडणं का असेना, एकामेकावर कुरघोडी का करायचं असेना किंवा राजकीय स्कोर सेटल करायचा का असेना, पण भ्रष्टाचाराच्या विरुद्ध जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसांनी पाऊल उचललं असेल तर ते स्वागतार्ह. त्या भ्रष्टाचाराच्या उघडकीस आल्यामुळे शिंदे गटावर वरचढ होत आहेत की शिंदे गटाचं खच्चीकरण करतायत, मी यात जात नाही. मुख्य म्हणजे महाराष्ट्रासारखं राज्य जिथे जवळजवळ 10 लाख करोड रुपयाचं कर्ज आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचा विकत सोयाबीन विकत घेण्यासाठी पैसे नाही आहेत, असंख्य वेगवेगळ्या म्हणजे फेब्रुवारीचा अजून हप्ता मिळाला की नाही माहीत नाही, लाडकी बहिणा, हे सगळं असताना, आणि मला आठवतं की जेव्हा सरकार निवडणुकीचे निर्णय येत होते तेव्हा अजितदादा म्हणाले की जसं जसं आम्ही सरकार बनवण्याच्या स्थितीत पोहोचत होतो तसं तसं माझ्या अंगावर काटा उभा होता, कारण आता पुढं 5 वर्ष मला हे सरकार चालवायचं होतं एक फायनान्स मिनिस्टर म्हणून, अर्थमंत्री म्हणून, आणि मला माहीत आहे माझ्यासमोर काय प्रश्न होते, पण मला विश्वास होता की त्या प्रश्नावर आम्ही सगळे मिळून उत्तर शोधू. आता हे सगळं मी प्रपंच याच्यासाठी सांगतो की देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा माजी मंत्र्याला झटका देत आरोग्य विभागातील 3200 कोटी रुपयाच्या कामाला स्थगिती दिलेली आहे. या कामासाठी काढलेल्या निविदा म्हणजे टेंडर ची रक्कम फुगवण्यात आली असून त्यात बराच घोटाळा झाला असा संशय व्यक्त करत आहेत. मीडियाने याला पहिले उचललं होतं आणि त्याची मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी हे एक चांगली गोष्ट, स्वागतार्ह. आता घोटाळा होऊन किती व्हावा, मंत्र्याचं नावही सांगतो. फडणवीसांनी मागच्या सरकारच्या कार्यकाळात झालेल्या कामाला स्थगिती देण्याचा सपाटा लावला, म्हणजे एकनाथ शिंदेच्या वेळेला ते त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते. बऱ्याचशा फाईल डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी क्लिअर केल्या आणि त्या मुख्यमंत्र्यांनी क्लिअर केल्यानंतर त्यात उपमुख्यमंत्री काही बोलू शकत नव्हते आणि अर्थमंत्रालय त्यांच्याकडे नव्हतं, ते दादांकडे होतं. दादा बहुतेक त्यावेळेला स्टे लावू शकले असते की एवढा पैसाच नाही, कुठनं द्यायचा, परंतु त्यावेळेला सगळे चूप होते. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने पक्षातील सहकारी आरोग्यमंत्री होते तानाजी सावंत. त्यांच्या आरोग्य विभागातील 3200 कोटी रुपयाची फडणवीस सरकारने दखल घेतली आणि त्याला स्टे दिला. आता हे काम काय होतं? आरोग्य मंत्रालयाच्या हाताखाली सर्व शासकीय रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र या सर्वांची तांत्रिक पद्धतीने साफसफाई करण्यासाठी वार्षिक 638 कोटी याप्रमाणे 5 वर्षासाठी 3190 कोटी रुपयाची कामे तानाजी सावंत यांनी पुण्याच्या एका खाजगी कंपनीला मंजूर केली. 30 ऑगस्ट 2024ला मुख्यमंत्र्यांनी याला मंजुरी दिली. आता आरोप काय आहेत? ज्या कंपनीला तांत्रिक साफसफाईच्या कामाचा अनुभव नाही तरी देखील त्या कंपनीला राज्यभरातील रुग्णालयाची जबाबदारी देण्यात आली होती. ठीक आहे, हा आरोप जरी असला तरी एखादी कंपनी जर नवीन व्यवसाय सुरू करत असेल आणि मार्केटमधली चांगली लोक, एक्सपिरियन्स लोकांची जर त्यांच्याकडे टीम असेल तर तो करू शकतो. उदाहरणार्थ उद्या मी एक फिल्म निर्माता झालो, मला त्या फिल्म निर्माणाचं काहीही माहीत नाही, पण माझ्याकडे अतिशय award winner, Oscar award winner सारखे जर डायरेक्टर, म्युझिक डायरेक्टर आणि सगळ्यांची टीम असेल तर मी फिल्म निर्माता बनू शकतो. त्याप्रमाणे कोणीही कंपनी ते साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतं जर त्यांच्याकडे ती एक्सपिरियन्स्ड एक पुरी टीम आहे किंवा त्यांचं कोणासोबत टायअप आहे. तरी पण महाराष्ट्रात अशा बऱ्याचशा कंपनी आहेत ज्या ह्या साफसफाईचं कामं वर्षानुवर्ष करतायत, त्यांना डावलून यांना देणं, तर याला एक आपण नवीन टीम आणून तो करतोय म्हणून एक त्याला आपण एक रस्ता देऊ शकतो. पुढे जे आहे ते अतिशय भयंकर आहे. विशेष म्हणजे याआधी या कामासाठी वर्षाला केवळ 70 कोटी रुपये खर्च येत होता. ही कामं याआधी चालूच होती. 5 वर्षासाठी नवीन व्हेंडर नियुक्त केला. जी कामं 70 कोटी रुपये वर्षाला म्हणजे 5 वर्षासाठी 3500 कोटी रुपये खर्च होत होते. त्या कामासाठी एकाएकी 3190 करोड रुपये कसे सँक्शन झाले? म्हणजे काय 350 कोटीवर शून्यच वाढवलं का एक वर?
70 कोटीचे 600 कोटी झाले कसे? ही आवाक्याबाहेरची गोष्ट आहे आणि इथेच भ्रष्टाचार होतो. 70 कोटीचं काम जर तुम्ही 600 कोटीला दिलं तर 70 कोटीचे कामं करूनही कमावणारी कंपनी होती. म्हणजे तिला जर उद्या 70 कोटीच्या जागी 600 करोड दिले तर ती 100 करोड आपल्यासोबत ठेवील, म्हणजे 30 करोड ती तशी फायद्यात. आणि 500 करोड रुपये हे वाटण्यासाठी खिरापत. किती भ्रष्टाचार, भयानक भ्रष्टाचार. तांत्रिक पद्धतीमुळे स्वच्छता करण्यासाठी आवश्यक असलेला निधी राज्य स्तरावर उपलब्ध नाही. तो उपलब्ध होईपर्यंत नव्याने स्वच्छता सेवा सुरू करण्याबाबत कुठलीही कार्यवाही देखील करण्यात येऊ नये असे निर्देश आरोग्य सेवा आयुक्ताला मुख्यमंत्र्यांनी दिलेच. इतकंच नाही तर कोणत्याही रुग्णालयात बिना परमिशन नव्याने स्वच्छता सेवा सुरू होणार नाही याची खबरदारी घ्यावी असे निर्देश देखील आरोग्य सेवा उपसंचालकांनी सर्व जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणांना दिली आहेत. वास्तविक राज्यातील रुग्णाच्या स्वच्छतेसाठी वर्षाकाठी केवळ 70 कोटी रुपये म्हणजेच 5 वर्षासाठी 350 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. तरी देखील या कामासाठी 3200 कोटी रुपयाचे अंदाजपत्रक दाखवत निविदा काढल्या गेल्याचे समोर आले. त्यामुळे कामाला स्थगिती देण्याची चर्चा चालू आहे. जय हो, जय हो भ्रष्टाचार की. आणि आता याच्यावर एकनाथ शिंदे नाक फुगवतील, आमच्या घेतलेल्या निर्णयाला तुम्ही, अरे काय म्हणजे काय महाराष्ट्राला काय ओरबडून खाल्लं का लोकांनी? 300 कोटीच्या जागी 3500 कोटी काय आहे हे? आणि आत्ताच या तानाजी सावंतचा मुलगा घरातनं भांडण करून निघाला. अहो, गावातल्या कोणा शेतकऱ्याचं पोरग घरातनं भांडलं तर मारुतीच्या पारावर जाऊन बसतं, जास्तीत जास्त शेतात जाऊन बसतं. हो, तानाजी सावंतचा मुलगा पुण्याच्या एअरपोर्टवरनं चार्टर्ड स्पेशल प्लेन घेऊन बँकॉकला गेला वडिलांचं दुःख कमी करण्यासाठी, त्या भांडणाचं दुःख राग व्यक्त करण्यासाठी बँकॉकला लोक जातात. ही बँकॉक टुरिझमनी आता नवीन लाईन लावली पाहिजे. भांडण झालं आमच्याकडे या, राग व्यक्त करण्यासाठी बँकॉक. लाजा वाटत नाही यांना. हा एक उस्मानाबादमधला माणूस, ऑर्डिनरी माणूस होता, कामगार होता कुठेतरी. तिथनं मग हळूहळू पतंगराव कदमच्या पाठीमागं पाठीमागं ते लगेच तिकडे ही संस्था काढ, ती संस्था काढ, असे उपद्व्याप करत हा भ्रष्टाचाराचीच गाथा यांचे जीवनचरित्र म्हणजे.
आणि मुख्य म्हणजे मुख्यमंत्र्यांनी कसे डोळे बंद करून त्यावेळेला दिलं काय, त्यांनापर्यंत गेलं का? कारण हिंदीमध्ये एक हे वाक्प्रचार आहे, खीरा कटेगा तो सब में बटेगा. खीरा म्हणजे काकडी. काकडी जेव्हा कापल्या जाते मग ते सगळ्यांनाच वाटण्यात येते. तर हे जे 3200 कोटी जिथे फक्त 300 कोटी होते, तर मग 2900 कोटी रुपये कोणाकोणाच्या पॉकेटमध्ये जाणार होते? ॲडव्हान्समध्ये काही दिले होते का? अशा बऱ्याचशा भानगडी आता वापस येतील. जर त्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात प्रत्येक घेतलेला निर्णय जर तुम्ही स्कॅन करून पाहिला तर तुम्हाला प्रत्येकाच ठिकाणी कुठे ना कुठे भ्रष्टाचार झालेला आढळेल असं मला वाटतं. आता लोक म्हणतील फक्त एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनीच केला का, राष्ट्रवादीच्या नाही केला? केला असेल, ठीक आहे. ते एकनाथ शिंदेचं त्यांचं काहीतरी चाललं आहे त्यामुळे ते एकनाथ शिंदेच्याच मंत्र्यावर घसरतात, तेही मला मान्य आहे. यात महाराष्ट्राचं भलं होतं हे झालं. महाराष्ट्राचे 2900 कोटी रुपये वाचलेत यातच मी आनंदी आहे. कारण हा पैसा कोणीही आपली FD किंवा बायकोचे दागिने सोडून आणलेला नाही आहे. हा पैसा महाराष्ट्रातल्या मराठी लोकांच्या घामाचा पैसा आहे. त्यांनी दिलेल्या करातनं हे उत्पन्न आलेलं आहे, जे यांनी आपल्या हातात सत्ता आल्यावर ओरबडून ओरबडून एकामेकाला कसं वाटून दिलं त्याचं हे जिवंत उदाहरण. कसं का होईना, कोण्या पोटी का करेना, देवेंद्र फडणवीसांनी एक चांगलं काम केलं, त्यामुळे त्यांना धन्यवाद. आणि या लोकांना आता नुसताच निविदा रद्द नको करायला, हे सगळं उघड्यावर आलं पाहिजे. कोण अधिकारी होते, काय होते, कसं काय हे केलं, याची एक इन्क्वायरी लावून सगळ्यांना नागडं केलं पाहिजे. हीच महाराष्ट्राची अपेक्षा. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.